शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांसाठी दिलासादायक निर्णय घेत महाराष्ट्र शासनाने शेत आणि पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवताना पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने व गृहमंत्री यांच्या सहमतीने गृह विभागाच्या संमतीने हे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. यामुळे शेतीमाल वाहतूक व शेतीसाठी अत्यावश्यक असलेल्या रस्त्यांचा विकास गतिमान होणार असून पाणंद रस्ते मुक्त व मोकळे होण्याच्या मोहिमेला बळकटी मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाची ने आण अधिक सुलभ आणि अडथळाविरहित करता येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत हा मुद्दा मांडण्यात आला होता. त्यानंतर नियोजन विभागाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. यानुसार अतिक्रमण हटवताना पोलीस यंत्रणा कोणतेही शुल्क न आकारता बंदोबस्त पुरवणार असून अतिक्रमण करणाऱ्यांनी विरोध केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे की पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेसाठी आवश्यक तेवढा पोलीस बंदोबस्त क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीवरून तातडीने उपलब्ध करून दिला जाईल. तसेच मोजणी दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देशही तालुका स्तरावरील पोलीस निरीक्षकांना देण्यात आले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा सक्षम होऊन शेतकऱ्यांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि ग्रामीण रस्त्यांच्या विकासासाठी शासनाने ठोस पाऊल उचलले असून यामुळे शेत पाणंद रस्त्यांचे जाळे अधिक सुकर, सुरळीत व शाश्वत होण्यास मदत होईल. ग्रामीण भागातील शेतीची प्रगती आणि शेतीमाल वाहतुकीसाठी हा निर्णय निश्चितच ऐतिहासिक ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.